थांबा थांबा, एक मिनिट.
बाकीचे आलेत का सगळे?
काय सांगाल, काय आपण विकासाचे मुद्दे घेऊन ही निवडणूक लढणार?
परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं
थांबा एक मिनिट मला, तू ये खाली, तू ये खाली.
काय विजन घेऊन आपण ही निवडणुकीत उतरलाय?
परिवर्तन महाशक्तीच्या वतीनं आम्ही इलेक्शनमध्ये निवडणुकीत पुढं आलेलो आहे. या 75 वर्षात आजही आपण त्या मूलभूत सुविधावर, मूलभूत परिस्थितीवरच चर्चा करीत आहोत. खऱ्या अर्थाने हा महाराष्ट्र हा शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. आज हा विचार राहिला बाजूला आणि इतक्या गलिच्छ पद्धतीने, घाणेरड्या पद्धतीने हे सगळं राजकारण चालू आहे आणि हे पुसण्यासाठी हे स्वराज्य पक्षाची ही निर्मिती झालेली आहे. मग ते सहकार असून दे, क्रीडा क्षेत्रातलं असून दे, आरोग्याचे विषय असतील, किंबहुना तुमच्या आरक्षणाचे विषय, सगळे विषय आहेत तिथंच आहेत. तुमचे शेतकऱ्यांचे प्रश्न तिथंच आहेत. शेतकऱ्यांना तुम्ही 24 तास लाईट देत नाही, तुम्ही शेतकऱ्यांचा विमा असतो तो काढत नाही, शिक्षणाची सुद्धा सुविधा दिली जात नाही. इथं म्हणतात अभिजात दर्जा, आजच नरेंद्र मोदी बोलले, परवा नरेंद्र मोदी बोलले, अभिजात दर्जा महाराष्ट्राला दिलाय मराठी भाषेचा. अहो पण तुमच्याकडे आहेत कुठे मराठी शाळा? मराठी शाळाच नाही, प्राथमिक शाळा सगळ्या आहेत त्या बंद पडायला लागलेल्या आहेत. राजर्षी छत्रपती शाहू 19% शिक्षणावर खर्च केला जात होता, आज 1% सुद्धा शिक्षणावर खर्च केला जातो. सगळं प्रायव्हेटायझेशन आहे. या सगळ्या गोष्टी जर आपल्याला सुधारित करायच्या असेल आणि शिवाजी शाहू फुले आंबेडकरांचा विचार आणायचा असेल त्याच्यासाठी हा स्वराज्याची पक्षाची निर्मिती आहे. विजन बॉन्ड प्रोग्राम यांच्याकडे नाही आहे. त्यांना माहीत नाही की 2029ला 2034ला आपण काय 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 आपण ब्लू प्रिंट घेऊन जायचं आहे, काही त्यांना कल्पना नाही. नुसतं आपलं घोडं दमटत न्यायचं ह्या पद्धतीने सगळ्यात खेळ खंडोबा चालू आहे.
गेवराई तालुक्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही आपण सध्या प्रचार केला आहे, त्या संदर्भामध्ये तुम्हाला लोकांची जी प्रतिक्रिया आहे ही कशी पद्धतीने वाटली आणि जे काही तुम्ही आता मगाशी भाषणात सांगितलं की प्रस्थापितांनी लोकांना आणि मतदारांना एक धमकी दिल्यासारखं समोर आलेलं आहे.
नाही, आज मी अनेक या आठवड्यापासून मी अनेक अंदाज घ्यायला लागलो आहे, प्रामुख्याने गेवराईमध्ये की नेमकं काय चालले, काय राजकीय परिस्थिती आहे. इथं विकासाच्याबद्दल कोण बोलत नाही आहे. उलटं एक स्वराज्यामधून एक भगिनी जी नुसती 28 वर्षाची आहेत त्या आणि कष्टकरी आहेत, म्हणजे शेतकऱ्यांची मुलगी आहे, आयुष्यभर चळवळीत काम करणारी ही मुलगी आहे. आज पूजा मोरेंनी उमेदवारी दिल्यावर इतकं दहशत माजा लागलेली ते सगळे पंडित आणि हे सगळे कुटुंबीय की म्हणजे जसं काय तेच इथले राजे आहेत आणि त्यांचाच इथं काय अधिकार आहे, बाकी कोणी याच्यात पडायचं नाही. हे चालणार नाही. मी कदापि सहन सुद्धा करून घेणार नाही. मी स्वतः छत्रपती संभाजीराजे शिवाजी महाराजांच्या एक वंशज आहे. असं जर कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला आणि लोकशाहीच्या पद्धतीने जात नसेल तर मग गाठ त्यांची छत्रपती संभाजीराजांची निश्चित असणार आहे. आणि म्हणून सांगतो, एक मिनिट, आणि म्हणून सांगतो दहशत हे कोल्हा म्हणजे शिवाजी शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात कदापि चालणार नाही.
आपण
तुम्हाला जर लढायचं असेल तर व्यवस्थित पद्धतीने लढा, पण कार्यकर्त्यांना पकडायचं आणि त्यांना दहशत करायची तुम्ही पुढं आला तर बघा, असे अनेक गोष्टी माझ्यासमोर यायला लागल्या, चालणार नाही आणि मी खपून घेणार नाही.
स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आपण निवडणूक लढत आहोत. निवडणुकीची यंत्रणा आपली पक्षाच्या मार्फत तिथपर्यंत पोहोचली काय? प्रस्थापित ज्याप्रमाणे आपली निवडणुकाची यंत्रणा असते,
नाही नाही, एक लक्षात घ्या, सगळ्याच प्रस्थापित लोकांसारखी आमची यंत्रणा निश्चित नाही, हे मी मान्यच करतो. पण प्रस्थापितांसारखी आमची यंत्रणा नाही म्हणून गप्प बसायचं का? आम्ही स्वप्न नाही बघायचं का? हे ते तर मुंगेरी लाल के सपने आपल्याला दाखवा लागलेले आहेत. म्हणजे भाजपवाले संकल्पपत्र करतात की आम्ही कर्जमाफी करू, आम्ही हमी भाव देऊ. मग आता पण झोपला होता का तुम्ही? हां, इथले अजितदादा पवार हा फायनान्स मिनिस्टर होते, पूर्वी कुठं होते महाविकास आघाडी, तिथला वेगळा एजेंडा, आता महायुतीत आलेत त्यांचा वेगळा एजेंडा आहे. काय चाललंय सगळं?
महाराष्ट्रामध्ये जर आपलं प्रस्ताविकांच्या विरोधात जर आपलं सरकार आलं तर आपण शेतकऱ्यासाठी आणि मजुरांसाठी काय उपाययोजना असणार आहे तुमची?
नाही नाही, ते अनेक टप्पे आहेत. त्यातला पहिला टप्पा म्हणजे 24 तास लाईट मिळणं गरजेचं आहे. आज तुमच्या इथलाच विषय आहे, जाकेवाडीच्या धरणातून 18 TMC पाणी, ते आपली कुठली नदी आहे ती सिंदफणा नदीत तुम्ही पाणी का देत नाही? आणि म्हणून पूजा मोरेंना मी सांगितलं, पहिलं आंदोलन तुम्हाला जर आंदोलन जर विधान भवनमध्ये करायचं असेल तर जसं मी मराठा समाजाचं आंदोलन मी केलं होतं संसद भवन, तर पूजा मोरेंनी ते पहिलं तुम्ही जायकेवाडीतलं पाणी इथं कसं देता येईल आपल्या बीडच्या लोकांना? 130 गावातले लोक, माझा अंदाज चुकणार नाही, 130 गावातले लोक हे आंदोलन करायला लागलेले आहेत. आणि म्हणून पहिला मुद्दा राज्याचा बघू नंतर पहिलं तुम्ही गेवराईचा हा विषय तुम्ही हाती घ्या.
येणाऱ्या 20 तारखेला लोकांकडून आपल्याकडून जी काही अपेक्षा आहे, येणारी 20 तारीख ही कशा संदर्भात आणि आपल्या पक्षासाठी किती भाग्याची लागू शकते हे तुम्ही आता प्रस्थापिकांना दाखवलंय, पण येणारा काळ हा 20 तारखेच्या नंतर हा आपला स्वराज्य पक्ष कशा पद्धतीने आणि गतीने काम करत?
आता स्वराज्य पक्षाने याच्यात उडी मारलेली आहे. स्वराज्य पक्षाने ठरवलं की या प्रस्थापितांना साफ करायला पाहिजे आपण. साफ का करायचं आहे? जर चांगले असतील तर मी त्यांचं कौतुक होईल, मग जर तुम्ही सगळ्या विघातक पद्धतींचा वाटचाल चालू असेल, नुसता राजकारणासाठी तुमच्या सत्तेचा वापर करत असेल, हे चालणार नाही. ते दिवस संपलेत आता. आता स्वराज्य पक्षांनी आणि परिवर्तन महाशक्ती ह्याच्यात उडी मारलेली आहे. जिथं चूक तिथं, जिथं अन्याय तिथं न्यायाची भूमिका मागण्यासाठी आम्ही स्वराज्य पक्ष पूर्ण सज्ज आहे.
ओके.
आपण स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून प्रस्थापित लोकांची आपल्याकडे मागणी नव्हती का नवीन पक्ष असल्यामुळे?
अरे असं कसं होऊ शकतं? म्हणजे माझी पहिल्या दिवशीपासून हेडलाईन आहे की विस्थापित लोकांनाच आम्ही ताकद देणार आणि प्रस्थापित लोकांमध्ये चांगले उमेदवार आले तर आम्ही निश्चित विचार करू. पण ह्याचा अर्थ नाही की आम्ही पूर्ण प्रस्थापिताच्या विरोधात आहे. पण जर कामच करत नसेल, 30-30 वर्ष 40-40 वर्ष घरात सत्ता ठेवायची आणि लोकांना खेळवत ठेवायचं, जसं गेवराई आणि तुमच्या बीडमध्ये होते, कसं लोक खपून घेतात यांना? काय कर, इथं तुमची साधी MIDC अजून चालू नाही, सगळे रोजगाराला जातात मुंबई पुण्याला, आणि तुम्ही सुद्धा आम्हाला हा प्रश्न विचार करता, हे चुकीचं आहे ना त्यांचं. काय इथं रोजगार इथे निर्माण होत नाहीये.
काय तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाही आहेत.
शेवटचा प्रश्न, त्यांच्या उमेदवाराकडे शाळा, कॉलेज आणि मोठमोठाले संस्था आहेत.
हो.
आपल्या उमेदवाराकडे काय आहे असं?
आमच्या उमेदवाराकडं मन स्वच्छ आहे. हा, त्यांना सामान्य माणसाचं नेमकं सामान्य माणूस, शेतकरी माणसाचं केंद्रबिंदू म्हणून समजून त्यांचे प्रश्न सोडवायचा ही आमची ताकद आहे. आम्हाला हे मोठे मोठे प्रस्थापित लोकांचं काही आदर्श घ्यायचं नाही आहे.